एवढी कोट्यवधी रुपयांची रक्कम वाटप करायची आहे ती अखेर जाहीर झाल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तर सर्व काय आता आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची बातमी आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कमेंटमध्ये जिल्हा लगेच कळवा. तर आता सर्वात मोठी खुशखबर आलेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. एक रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून एक हजार पाचशे हप्ता व एक जुलैचे एक हजार पाचशे रुपये हप्ता मिळणार आहे. व लाडक्या बहिणींनो हे हप्ता सर्वात आधी सोळा जिल्ह्यात व नऊ बँकेमध्ये पैसे येणार आहेत. त्यांची यादी देखील आता बघायला मिळेल. त्याकरिता फक्त आता दोन ते तीन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सर्व काय आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला आता सविस्तर व्हिडिओ आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. इथे स्पष्टपणे काय लिहिलेलं आहे, दोन हप्ते तीन हजार रुपये रक्षाबंधन गिफ्ट जाहीर झालेला असून आता सोळा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाटप होत आहे. आता एकंदरीत विचार जर केला तर आठ नऊ जिल्हे सरकार आधी कसं जाहीर करायचं पैसे वाटपासाठी, तसं नाही, आता डायरेक्ट एकदम सोळा जिल्ह्यात पैसे येतील व उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात पुन्हा नंतर दुसऱ्या टप्प्यात पैसे येतील. मग आता कोणत्या सोळा जिल्ह्यात पैसे येणार त्यांची यादी बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. दोन्ही हप्ता म्हणजे आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये, आता रक्षाबंधन लाडक्या बहिणीचं खूप गोड होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी चांगले पैसे वाढवल्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता अखेर आता चेक मंजूर झालेला असून जिल्ह्यांच्या याद्या देखील आलेल्या आहेत. तर चला आता किती हजार कोटीचा चेक जे आहे ते त्याच्यावरती सही झालेली आहे व किती हजार कोटी रुपये आता कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू होत आहेत त्यांची आता यादी आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. या ठिकाणी बघू शकता सरकारने चेक अखेर जाहीर केलेला असून या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये देण्यात आलेले आहेत. इकडे बघू शकता हे एक हजार पाचशे आता वाटप सुरू होत आहेत. आता एकंदरीत जर विचार केला तर एक हजार पाचशे रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जुलैच्या हप्त्याचे व दुसरे एक हजार पाचशे अजून मिळणार आहेत ते म्हणजे तुमच्या बँक खात्यात रक्षाबंधन ओवाळणीचे. म्हणजे आता यावेळेस रक्षाबंधन लाडक्या बहिणीचं गोडच गोड होणार आहे. या ठिकाणी बघू शकता चेकला कुणी कुणी हात लावलेला आहे, तर कोणाच्या हस्ते हे चेक सादर होत आहेत. तर यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब बघायला मिळत आहेत. त्यांच्याकडेच पैसे वाटपाचं नियोजन जास्त प्रमाणात असतं, कारण तेच रक्कम मंजूर करत असतात. अखेर त्यांची चेकवरती सही झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. त्यानंतर इकडे राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे आहेत, तसेच इकडे अजितदादा आहेत, तसेच देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब आहेत. यांच्या हस्ते लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात अखेर पैसे वाटपाला आता सुरुवात होणार असून अखेर चेक हा लाडक्या बहिणींना देण्यास आता सुरुवात बघायला मिळत आहे. अशाच प्रकारे आता ही मोठ्या प्रमाणात पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. अखेर चेक सरकारने आता जाहीर केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता जेवढे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात द्यायचे आहेत तेवढ्या चेक आता आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झालेले आहेत आता त्या जिल्ह्यांची आपण यादी बघूयात.
तर बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार एकंदरीत विचार केला तर सोळा जिल्ह्यात आता पैसे वाटप सुरू होत आहे. सोळा जिल्ह्यापैकी एका तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये आलेलं असेल किंवा सरकारने घेतलं असेल तर कोणत्या क्षणी पैसे आल्याचा मेसेज येईल. यामध्ये बघू शकता सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे सोळा जिल्ह्यात आता पैसे आम्ही सोडणार आहोत. यामध्ये तीन विभागात पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार असून कोणत्या क्षणी पैसे जमा होतील, कारण जेवढी काय रक्कम लागणार होती तेवढी रक्कम आता सही त्या चेकवरती करण्यात आलेली आहे. तेवढा चेक आता सरकारने जाहीर केलेला आहे. आता फक्त पैसे वाटपाचं काम सरकारला बघायचं आहे, काही नाहीये. आता लाडक्या बहिणीचं रक्षाबंधन हे गोडच गोड होणार आहे. तर चला यामध्ये आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, आता सोळा जिल्ह्यांची नावे तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या जिल्ह्यात हप्ता नेमका किती वाजेपर्यंत व किती तासानंतर जमा होईल. आता ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याकरिता दोन मिनिटे वेळ काढून आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो आता कसली काळजी करू नका, चिंता करू नका. सरकारने आता मोठा निर्णय जाहीर केलेला असून या ठिकाणी बघू शकता राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते पहिला टप्पा जालना जिल्ह्यात आता सुरू होणार असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये जुलैचा हप्ता व रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट म्हणून ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये पूर्णपणे आता हे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये. हे पैसे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचे लाडके भाऊ म्हणजेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व तसेच अजितदादा त्यांच्याकडे अर्थमंत्री पद असतं, म्हणजे जेवढी काय रक्कम लागत असते, जेवढे पैसे द्यायचे असतात त्याचं ते नियोजन करत असतात. अखेर आतापर्यंत हप्ता न येण्याचं कारण म्हणजे त्यासाठी थोडासा उशीर झालेला होता, मात्र ते सर्व काही नियोजन सरकारने आता पूर्ण करून ठेवलेलं असून आता फक्त डीबीटी प्रक्रिया सुरू होताच पंधरा ते दहा मिनिटात लगेच कसं असतं डीबीटी प्रक्रिया जर सुरू केली तर फक्त पंधरा ते दहा मिनिटात पैसे खात्यात येत असतात. त्यामुळे जशी डीबीटी प्रक्रिया आता सुरू होईल तसे पैसे जालना जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात आता वाटप होणार आहे. दोन्ही हप्त्याचे तीन हजार एवढंच नव्हे तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळणार आहे. तर चला आता पुढचा कोणता जिल्हा आहे आपण बघूयात. तर इकडे बघू शकता आता पुढचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण सर्वांनाच काय रक्षाबंधन ओवाळणी भेट मिळणार नाहीये. त्यासाठी ज्यांचं नाव पहिल्या यादीतील अशाच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात रक्षाबंधन ओवाळणीचे एक हजार पाचशे मिळणार आहेत. अन्यथा तुम्हाला फक्त मिळाला तर जुलैचा हप्ता मिळू शकतो, मग गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार नाहीयेत. जर आता तुम्हाला वाटत असेल की आपल्याला पण आता या जुलैच्या एक हजार हप्त्याच्या पाचशे रुपयांसोबत तुम्हाला आता असं वाटत असेल की आपल्याला रक्षाबंधन ओवाळणीची भेट पण भेटावी, तर त्यासाठी फक्त एक काम करायचं आहे, जेणेकरून एक हजार पाचशे रुपये जुलैचे तर भेटतीलच, मग त्यासोबत रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट म्हणून ऑगस्टचा हप्ता देखील सरकार तुम्हाला देऊन टाकेल. त्यासाठी आता जे आपण पुढे काम सांगणार आहोत तेवढं काम तुम्ही करून घ्या, जेणेकरून लाभ तुम्हाला मिळणार आहे. कारण सरकारने सांगितलं आहे की तेवढं काम प्रत्येकाला पूर्ण करायचं आहे तरच रक्षाबंधनाची ओवाळणी भेट मिळणार आहे. ते काम जर तुम्ही म्हणाल नाही केलं तर काय नाही, पुढे चालून पैसे येऊन जातील, मात्र नाही, रक्षाबंधन काय पुन्हा पुन्हा येणार नाहीये. पुन्हा पुन्हा रक्षाबंधन भेट तुम्हाला जास्त मिळणार नाहीये. मग रक्षाबंधन भेट म्हणून एक हजार पाचशे घ्यायचेच असतील तर त्यासाठी तेवढं काम तुम्हाला करावंच लागेल. ते कोणतं काम आहे ते पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप फायदा झालेला आहे. आता त्यांना गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आधी मिळत नव्हते, आता ते पण मिळणार आहेत व दोन्ही हप्त्याचे पैसे तीन हजार रुपये देखील आता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यासाठी आता लक्ष देऊन राहिलेला तीन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पुढचा जिल्हा कोणता आहे ते पाहूयात. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे बघू. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पैसे थेट खात्यात जमा आता झाल्याचे मेसेज येणार आहेत. इकडे बघू शकता पैसे थेट खात्यात जमा झाल्याचे काही ठिकाणी आता मेसेज पुढच्या काही तासातच येणार असून रक्षाबंधन ओवाळणी आता ही सरकारकडून लाडक्या बहिणींना मिळणार आहे. रक्षाबंधन खूपच गोड होणार असून लाडक्या बहिणींना आता काळजीच नाहीये. हे रक्षाबंधन तुमचं खरंच खूपच वर्षानंतर एकदम चांगलं आनंदित जाईल असं सर्वांनाच वाटत आहे, कारण एवढी मोठी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देत आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर व आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. हा एक सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या मार्फत आता जाहीर झालेला आहे. तर चला आता कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता वाटप होत आहे व कोणत्या अजून जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे येत आहेत त्यांची आता याद्या बघूया. तर या ठिकाणी बघू शकता तीन विभागातील जिल्ह्यामध्ये पैसे आता वाटप होणार आहेत. तीन विभागात आता लवकरच सुरुवात होत आहे, कारण चेकवर तर आता सही झालेली आहे, आता फक्त पैसे येणं बाकी आहे. तर चला आता कोणते विभाग आहेत की त्या ठिकाणी पैसे येत आहेत व कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता पुढच्या काही तासात जमा होऊ शकतो, आता त्या जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे आलेली असून तुम्हाला इथे दाखवतो. आता फक्त दोन ते तीन मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुमचा खूप फायदा होणार आहे. तीन हजार रुपये तुम्हाला मिळून जातील जास्त रक्कम इतरांपेक्षा व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण मिळणार. मला माहिती बऱ्याच जणांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीयेत, मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर शंभर टक्के मिळतील. कोणतं काम करायचं ते सांगतो, कारण रक्षाबंधन भेट म्हणून सरकार आता सर्वांच्याच सर्वांच्या जवळ गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पोहोचवणार आहे. सर्वांसाठी हे पैसे आता सरकार वाटप करणार आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सरकारने जे काम सांगितलंय ते काम तुम्हाला सांगतो, ते पूर्ण करताच तुम्हाला इकडून तीन हजार रुपये रक्षाबंधन ओवाळणी भेट व जुलैचा हप्ता मिळेल व गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये इतरांपेक्षा सर्वात आधी मिळून जातील. तर आता हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे आता सोडण्यात येणार आहेत. तसेच एक हजार पाचशे रक्षाबंधन ओवाळणी भेट पण जाहीर झालेली आहे. इकडे बघा या ठिकाणच्या तर बहिणींना आता चिंताच करायची नाहीये, कारण की पूर्णपणे पैसे वाटप या जिल्ह्यामध्ये आता केले जाणार असून रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात केली जाणार आहे व जुलैचा हप्ता तर जाहीर सरकारने सकाळीच करून टाकलेला आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तीन हजार रुपये, इकडे बघा किती रुपये, तीन हजार रुपये जमा झाल्याचे मेसेज नंदुरबार जिल्ह्यामध्ये येणार आहेत व त्यासोबत लगेच आणखीन मेसेज येणार आहे तो म्हणजे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता जमा होऊन जातील. त्यामुळे काळजी करण्याचं कसलंही कारण राहणार नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण लाडक्या बहिणींसमोर आता राहणार नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. मला माहिती आहे आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात तर शेवटपर्यंत बघत आहात तर तुमचं रक्षाबंधन आता गोड होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सरकारने दोन गिफ्ट जाहीर केलेले आहेत, ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मी सुरुवातीला सांगणार होतो म्हटलं, पण पुढे चालून थोडीशी एक खुशखबर सरकारकडून आता जी आलेली आहे ती लाडक्या बहिणींना देऊन टाकावी. काय आलेली आहे व कोणाच्या बँक खात्यात आता पैसे येत आहेत आता ती तुम्हाला यादी दाखवणार आहे. आता मात्र राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जी काय महत्त्वाची माहिती आहे ती आता राहिलेल्या फक्त दोन मिनिटांमध्ये आता तुम्हाला सांगून टाकणार आहे. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी दोन गिफ्ट आता सरकारकडून जाहीर झालेले असून हे पैसे गिफ्ट म्हणजेच हे पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होत आहे त्यांची यादी आपण बघतच आहोत. आता लक्ष देऊन तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता लाडक्या बहिणींना सरकारकडून एक गिफ्ट जाहीर झालेलं आहे, ते म्हणजे चाळीस हजार रुपयांचं. होय, लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन गोड होणार आहे. पण हे गिफ्ट कुठे कुठे कोणत्या जिल्ह्यात आता मिळवता येणार आहे ते पण सांगणार आहोत. तीस ते चाळीस हजार रुपये लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये मिळवता येणार आहेत. हे पैसे आता नेमके कसे मिळवायचे हे सांगतो, कारण आता प्रत्येक बहिणीला सरकार चाळीस हजार रुपयांचं कर्ज देत आहे व तुम्ही म्हणाल आम्ही जर कर्ज घेतलं तर मग हे तर आम्हाला परत द्यावं लागेल, तर तसं नाहीये. रक्षाबंधनाची भेट म्हणून सरकारनं सांगितलंय हे चाळीस हजार रुपये कर्ज तुम्ही व्यवसायासाठी घ्या. हे चाळीस हजार रुपये तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला हे पैसे बँकांना देण्याची गरज नाहीये. सरकारच काय करणार, तुम्हाला जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशेचा हप्ता येतोय तो तुम्हाला देण्याऐवजी जोपर्यंत चाळीस हजार रुपये बँकेपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत तुम्हाला हप्ता देण्याऐवजी सरकार त्या बँकेंना देईल व बँकेपर्यंत तुमच्या हप्त्यातून चाळीस हजार रुपये गेले तर मग पुन्हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सर्व लाडक्या बहिणीसाठी आता सरकारकडून आलेली आहे. मग आता हे कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे, कुणाला कसं मिळवता येईल, आता राहिलेल्या व्हिडिओत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता या ठिकाणी आता चेकवर सही झालेली आहे. कोणत्या ठिकाणी आता पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यात पैशाचे आता मेसेज येण्यास सुरुवात होणार आहे, तर चला आता त्यांची नावे आपण बघूयात. तर आता राहिलेला व्हिडिओ बघा, या ठिकाणी बघू शकता याद्या आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींचं खूप दिवसानंतर रक्षाबंधन आता गोड होणार आहे. रक्षाबंधनाला चांगला दिलासा लाडक्या बहिणींना आता मिळत आहे. इकडे बघा, रक्षाबंधन हे आता गोड होत चाललेलं आहे. रक्षाबंधनाला सरकारकडून एका पाठोपाठ एक गिफ्ट चाळीस हजार रुपये तर मिळणारच, मात्र आणखीनच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात तीन हजार मिळणार. टोटल ती त्रेचाळीस हजार रुपये लाडक्या बहिणींनो तुम्हाला मिळवता येणार आहेत. मात्र एवढं आहे की आधीच जर चाळीस हजार कर्ज घेतलं तर मग लगेच तुम्हाला हप्ता मिळेल का नाही ते सांगायचं नाही, मग तुम्हाला डायरेक्ट चाळीस हजार रुपये शिरावू शकतात, कारण नंतर जे तुम्हाला हप्ते मिळणार आहेत ते बँकांकडे हप्ते जाणार आहेत हे लक्षात घ्यायचं आहे. तर आता हे चाळीस हजार रुपये तर मिळतीलच. आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात जमा होत आहे व कोणत्या चार बँकेत आता सरकार हप्ता सोडण्यास सुरुवात करत आहे त्या बँकांची नावे सांगतो, जेणेकरून या बँकेत जर तुमचं खातं असेल तर कोणत्या क्षणी पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या चार बँकेत सरकार सर्वात आधी आता पैसे वाटप करत आहे. तर चला त्यांची यादी आपण बघूया. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता ज्यांचं बँक खातं पोस्टात आहे पोस्टातील देखील लाडक्या बहिणींनो आता आनंदाची बातमी आलेली आहे. आता काळजी करू नका, चिंता करू नका, पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. थेट पैसे आता पूर्णपणे वाटप केले जाणार असून पोस्ट बँकेत देखील लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता कोणत्या क्षणी एक हजार पाचशे रुपयांचा मेसेज येईल व लगेच रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून एक हजार पाचशे रुपयांची रक्कम जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका, कारण सरकारने आता मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी जाहीर केलेला आहे. ही एक सर्वात मोठे आनंदाची बातमी आता आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे टोटल तीन हजार रुपये असे माता भगिनींच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंददायी दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी आता आलेली आहे. हे सर्व काही तीन हजार रुपयांच्या आसपासची रक्कम असेल, ही तुम्हाला आता शंभर टक्के मिळून जाईल. त्यामुळे कसलीही काळजी करत बसू नका, कसलीही चिंता करू नका. सर्वात मोठा सर्वाधिक दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर चला अजून कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी एक हप्ता सर्वात आधी येत आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्त्याचे पैसे आता सोडण्यास सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची देखील आता राहिलेल्या एका मिनिटात यादी दाखवणार आहे. आता मात्र लक्ष देऊन व्हिडिओ बघा व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांनाच फक्त रक्षाबंधनाचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. मग तुम्हाला पण रक्षाबंधनाची भेट म्हणून अजून एक हजार पाचशे पाहिजे असेल तर फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूया. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा पण सरकारने जाहीर केलेला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती आलेली असून या ठिकाणी शेतकरी मित्रांसाठी जसे डीबीटीच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचे दोन हजार पाठवले, त्याचप्रमाणे आता डीबीटीच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात देखील आता हप्ता येत आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो एक हजार पाचशे जमा झाल्याचा मेसेज येईल. जुलैच्या हप्त्याचे पैसे येतील व अजून एक हजार पाचशे कोणते येतील तर तुम्हाला रक्षाबंधन वाळणी भेट म्हणून अजून एक हजार पाचशे रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका.
चिंता करू नका, राज्य सरकारने मोठा निर्णय तुमच्यासाठी घेतलेला आहे. सर्वाधिक मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. ही एक सर्वात मोठी घोषणा सरकारकडून आता लाडक्या बहिणींनो झालेली आहे. तुमच्यासाठी मोठा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. ही एक सर्वात मोठी खुशखबर आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे आपण पुढचे जिल्हे जाणून घेऊयात. आता पुढचे जिल्हे अजून कोणते आहेत तर या ठिकाणी बघू शकता, त्यांची यादी आलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यात देखील पैसे आता वाटप होत असून सातारा जिल्ह्यात देखील एक हजार पाचशे प्लस अजून एक हजार पाचशे रुपये हे जमा होणार आहेत. पूर्णपणे हे पैसे वाटप होणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हप्त्याचे पैसे आता थेट जमा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. हे एक सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींनो आता समोर आलेली आहे. सातारा जिल्ह्यात कोणत्याही क्षणी पैसे येऊन जातील. तर हे झालं. तर चला आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं सांगतो, जेणेकरून तुम्हाला रक्षाबंधनाची ओवाळणी भेट ही शंभर टक्के मिळून जाईल. तर इकडे बघा, आता पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. हे एक पहिलं काम झालं व ई के वाय सी करा. एवढं काम झालं तर सर्वात आधी पैसे मिळतील व पहिल्या यादीत नाव नाही घेतलं तर सरकार घेऊन टाकेल व तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे हे शंभर टक्के मिळून जातील. तर लाडकी बहीण योजनेबाबत अशाच व्हिडिओंसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.